रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आता हे जे बाकीचे या रोडला येणारे ट्रॅफिक त्याला कसं सांगणार आहे? चला पुढे. हे हे अंतर किती, फार लांब नाही. ते किती आहे त्याचं रोड साठी का मोठ्या मोठ्या वेग त्याचं पण तेवढी स्पीड असणार. त्याला आपण हात लावत नाही. करायचं तर हे आपलं शंभर टक्के क्लिअर झालं पाहिजे. कुंभच्या येणाऱ्या उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी द्वारका सर्कलचा अंडरपास हा प्रस्तावित आहे, कारण इथं आपण ट्रॅफिक दोन्ही महत्वाचे रस्ते येतात, मेजर ट्रॅफिक या रोडवर असते आणि ट्रॅफिकचा फार प्रॉब्लेम होतो, लोक अडकतात, वेळ जातो आणि त्याच्यातच कुंभ सुरू झाल्यानंतर अजून लोकांची आवक होणार, वाहनं येणार आणि जे आज ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे तो अजून म्हणजे वाढणार ही वस्तुस्थिती आहे. ती धरून आज M S I D C कडनं जे सार्वजनिक बांधकाम विभागाचं महामंडळ आहे त्याच्याकडनं आपण हा पुन्हा ते आपलं हे इकडचं नाशिक
Pune to Sarda sir.
Pune to Sarda सर्कलचा आपण अंडरपास जो आहे हा प्रस्तावित केलेला आहे. त्याचा आता राज्य सरकार आणि मॉर्क म्हणजे गडकरी साहेबांचा जो विभाग आहे अशा माध्यमातून हे काम आपण हाती घेतले. थोडं आमच्यावर सगळ्यांचं जे काम वेळेत संपलं पाहिजे, कारण हे काम वेळेत झालं नाही तर बरेच प्रॉब्लेम अजून निर्माण होऊ शकतात. तेव्हा आमचं त्या पद्धतीनं नियोजन चालू आहे किंवा वेळेत हे काम संपवायचं किंवा वेळेच्या आधी संपवून हा सबवे जो आहे हा खुला करायचा की ज्या यानं ट्रॅफिक कंजेशन जे आहे हे अ, म्हणजे मोकळं होईल, सिग्नल फ्री हा सगळा एरिया होईल, अशा पद्धतीनं आपलं नियोजन चालू आहे.
क्या कहना चाहेंगे आप? नासिक से आए हैं आज?
क्या कहना चाहेंगे सर, आज द्वारका में?
सर, अ, नासिक में जो कुंभ का अ, उत्सव होने वाला है, उसके अ, इसमें जो इंफ्रास्ट्रक्चर के काम पी डब्ल्यू डी और एम एस I D C के तरफ से लिए गए, उसके आज अ, थोड़ी वो अ, जो काम अभी चालू होने वाले हैं, उसकी सब एक अ, आज विजिट मैंने की. इस जगह पे भी जहाँ हम खड़े, ये द्वारका सर्कल जो है, यहाँ भी बहुत ट्रैफिक कंजेशन होता है. यहाँ भी बहुत लोगों को एक तो अ, यानी बहुत देर तक खड़ा रहना पड़ता है, वक्त जाता है, डीजल पेट्रोल का भी ये होता है. तो ये सर्कल डेवलप होना चाहिए, यहाँ सिग्नल फ्री ये सब एरिया होना चाहिए. ऐसा एक अ, मुख्यमंत्री अ, जी का और अ, जो जो बैठक हुई उसमें एक चर्चा हुई थी. उसके इससे हमने ये एम एस I D C के तरफ से ये अ, पुना और सारडा सर्कल को जाने वाला जो रोड है, वो सबवे करने का हमने प्रपोजल तैयार किया है. उसको मान्यता भी मिल गई है और जल्द से जल्द इसका काम हम चालू करने वाले हैं और ये जो कंजेशन है वो ये सबवे होने के बाद पूरा निकल जाएगा. पेडेस्ट्रियन जो आहे किंवा समजा त्याला काय करता आलं, जर यूज मध्ये आणता आलं, तर आपण त्या कामामध्ये बघू कसं करायचं.
सर, और एक सवाल ऐसा है कि नासिक के जो रास्ते खड्डे में है पूरे, जो कनेक्टिविटी आने वाले समय कुंभ मेला है, बहुत भाविक आने वाले हैं, तो उसके ऊपर क्या कहेंगे आप?
सर, अभी अ, बारिश की वजह से जो हमारे पी डब्ल्यू डी के जो रोड है वो जिधर जिधर खराब हो गए थे, उसका सर अपने अभी तो अ, पूरा सर बाईस सौ करोड़ के काम पी डब्ल्यू डी के सैंक्शन हो चुके हैं. उसका वर्क ऑर्डर भी दे दिए और वो अ, जो जो काम है, मुझे लगता है कुछ तो अठारह या उन्नीस काम है वो चालू होने वाले हैं और जो बाकी के भी इधर उधर जहाँ डैमेज हुआ है उसको भी फ्लड रिपेयर केस में अभी रिपेयर करने के लिए फंड दिए. थोड़ी बारिश अभी भी चालू है, इसलिए थोड़े काम वो रुके और एक बार बारिश थोड़ी क्लियर हो जाने के बाद जो रिपेयर करने वो भी हो जाएंगे. अ, याच्या अ, म्हणजे प्राथमिक जे मंजुऱ्या वगैरे ज्या आहेत याच्यात प्राधिकरणामध्ये पण जे आता कुंभाचं प्राधिकरण आपण केलंय त्याच्यात हा विषय मान्य के- मंजूर झालेला आहे. मुख्यमंत्र्यांनी पण या विषयाला मान्यता दिली आहे किंवा हे करायचं म्हणून आणि लवकरच मला वाटतंय साधारण डिसेंबर पर्यंत टेंडर वगैरे या गोष्टी पूर्ण होऊन माझ्या मते डिसेंबरच्या दरम्यान कामं सुरू व्हायला कुठली आता थोडी एकच अडचण येणार आहे सर, की आपल्याला पण माहिती आहे की आचारसंहिता आपल्या इकडच्या लागतील, पण मला नाही वाटत की महानगरपालिकेच्या आचारसंहिता एवढ्या लवकर येतील. आल्या तरी त्या जानेवारीच्या दरम्यान येतील. पण त्याच्या आधी आमचा पण प्रयत्न चाललाय की त्याच्या आधी वर्क ऑर्डर वगैरे करून टाकायच्या, म्हणजे काम सुरू करायला कुठली अडचण येणार नाही. शंभर टक्के सर, आमची विभागाची पण आणि हे आपण जो प्रश्न विचारला हेच आम्हाला इतरांनी पण बऱ्याचशांनी हे केलं की बा हे काम वेळेत होणार का?
कारण हे काम वेळेत झालं नाही तर अजून प्रॉब्लेम निर्माण होतील. पण आमच्या विभागाचं एम एस I D सीचे सगळे अधिकारी, आमचे सी ए, सगळ्यांचं म्हणणं आहे की साहेब आम्ही वेळ वेळेच्या आत काम पूर्ण करून देऊ म्हणून. एक ला- एक बघा, त्या मोठ्या व्हेकल्स पण गेल्या पाहिजेत, नुसत्या फोर व्हीलर नाहीत. मी आता मी ती पण माहिती घेतली की मोठे म्हणजे ट्रक वगैरे ट्रान्सपोर्टच्या व्हेकल पण गेल्या पाहिजेत. त्यामुळे आपल्याला मोठं जे अं, साडेपाच मीटर हाईटचं, बरोबर साडेपाच मीटर जे आपले रेग्युलर हायवेचे पूल वगैरे जे असतात त्या हाईटला जाऊन आपल्याला हे करायला लागणार आहे. त्यामुळे ह्याचा वापर अ, किंवा त्याचा उपयोग होईल असं वाटत नाही.
म्हणजे भविष्यात हा काल
नाही होईल जर ते पण आपण अ, वेळ अ, तो प- म्हणजे वेळ आली किंवा तशी अडचण आली तर तो पण आपण प्रयत्न करू किंवा अ, कुंभचा सगळा हा विषय आहे त्या उद्देशानं आपण ही कामं करतोय. आणि पण आमचा प्रयत्न हाच आहे की आजच्या इथं आपली नाशिकमधली महानगरपालिकेची लागायच्या आधी या सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत त्या पूर्ण करून टाकायच्या.
शेवटचा प्रश्न, हा जो ऑलरेडी आहे भुयारी मार्ग इथं, तर तो असून असून नसून आज काही फायदा नाही.
त्याचा आता जर बघू आपण, तो काय आपल्याला तर ह्याला वापरता तर येणार नाही, कारण आता हा भुयारी मार्ग जो आपण नवीन धरलाय ते पूर्ण म्हणजे ब- साडेपाच मीटर उंचीचा म्हणजे फुल याचा आपण धरलेला आहे. आणि पेडेस्ट्रियनला मला वाटतं जो आत्ताचा आहे तो फक्त पेडेस्ट्रियनसाठी आहे. आता तो डिसमॅन्टल करून अ, कसंही करायचं ते आपल्याला करायला, कारण आपण म्हणलं तर त्याचा उपयोग काहीच नाहीये, त्यामुळे तो डिसमॅन्टलच करून त्याचं हे कसं करायचं आपण त्याचा प्रयत्न करू.
म्हणजे नवीन.